साहेब, सगळं वार्ड फिरून झालाय, आता ही शेवटची दोन घर राहिलीत बघा.
बर बर, चला. नमस्कार, कोण आहे का घरात? नमस्कार, या दादा.
काय?
या निवडणुकीला पुन्हा एकदा उभारलोय, मला निवडून द्या, तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करतो.
मागणी पूर्ण करणार तर माझी एक मागणी ऐका. बलात्कार करणाऱ्याला सरळ फाशीची शिक्षा द्या.
अरे काय बोलतोयस, आम्ही कॅन्डल मोर्चे काढलेलं की. ए दावर दे व्हिडिओ, दाव दाव त्याला.
कॅन्डल कॅन्डल जाऊन काय होत नाही हो साहेब, ती फक्त 2 दिवसाची सहानुभूती असते. जायचंच असेल ना तर त्या नराधमाला जा.
ते आपल्या हातात नसतंय रे, कायदा बघून घेईल.
कायदा तोच का कायदा जो 2 मिनिटात रेप केसला आत्महत्येत बदलून टाकतो आणि मग म्हणतो पुरावा नाही, आवाज नाही, फुटेज नाही. अरे आम्ही जगलो नाही म्हणून तुम्हाला सत्य दिसत नाही, आणि आम्ही जिवंत असताना बोललो तर तुम्ही ऐकत नाही. निवडणूक आहे ना, वचन द्या. नाही जमणार परत इकडे मत मागायला पाऊल ठेवू नका.
ए चला र.